नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अठ्ठावीस January दोन हजार सव्वीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, आजचे आजची जर आवक बघितली तर आज पण पूर्ण ग्राउंड फुल झालेलं आहे. जवळपास सातशे आठशेमध्ये आवक झालेली मित्रांनो लाल कांद्याची. तर आजचे कसे असतात बाजारभाव ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या बाजारभावामध्ये बदल झालेला आहे, परत तो नेमका बदल काय आहे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण डिटेल बाजारभाव आपण सांगितलेले, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. तिसऱ्या लाईन पासून सुरुवात केलेली मित्रांनो. काय भाव गेले दादा हे? चौदा चाळीस. कुठले आपण?
तळेगाव.
तळेगाव, चांदवड.
हा.
बर, चौदाशे रुपये गेलेले, वन थाउजंड फोर हंड्रेड. कोणतं बियाणं होय?
डबल.
डबल पत्ती का? बर, चौदाशे गेलेले. आपले किती?
पंधराशे पन्नास.
पंधरा पन्नास.
हो.
बर, आपण कुठले?
तळेगाव.
तळेगावचेच. बर, पंधरा पन्नास रुपये. कोणतं बियाणं?
डबल पत्ती.
डबल पत्तीच का? सगळे तेच आहे का तिकडं?
हो, डबल पत्तीचे आमचे सगळे.
डबल पत्तीच, चायना, नारळी.
चायना डबल पत्ती, नारळी लय बेणे आमचे.
ओके ओके ओके, चांगलं बियाणं आहे ना तुमच्याकडले. पंधराशे पन्नास ना?
पंधराशे पन्नास.
ओके. पडली सहाशे एकाहत्तर. बर, भाऊ आपले हो गोल्टा सहाशे ऐंशी रुपये.
सहाशे ऐंशी रुपये.
गुलटी गुलटी सहाशे ऐंशी. किती गेले दादा? अकरा ऐंशी. बर, one thousand one hundred eighty rupees per quintal. भाऊ काय गेले होय?
पावणे तेरा.
पावणे तेरा, बारा पंच्याहत्तर. One thousand two hundred seventy five rupees per quintal. Average quality मित्रांनो. भाऊ किती गेले हो आपले?
तेराशे.
तेराशे. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचा, तेराशे रुपये. सुपर क्वालिटी आहे. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी का?
हा.
बर, तेराशे रुपये. काय भाव गेले?
पंधराशे.
पंधराशे रुपये. बर, one thousand five hundred. Super quality, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. पूर्ण गाडीमध्ये बघू शकता, निम्मी गाडी खाली केलेली आहे. पंधराशे.
पंधरा.
कोणतं बियाणं?
ते जे- कोणतं ना नारळी कांदा.
नारळी का? कुठले आपण?
का कातरणी.
कातरणीचे. बर, नारळी बियाण्याचं मित्रांनो सुपर क्वालिटी आहे. डबल पत्ती कांदा असतो हा नारळी बियाण्याचा, बघू शकता. एक लाल पत्ती गेल्यावरती मध्ये पण लालच निघते. इतर बियाण्यांचं काहीच मधली दुसरी लगेच सफेद असते, पण याचं तसं नाही. सुपर क्वालिटी, पंधराशे पंधराशे पक्के. ओके, हे किती जायले?
ते चौदाशे जाईल.
चौदाशे जायले हे. बर, one thousand four hundred rupees.
तेरा तीस.
तेराशे तीस. हो. कुठले कांदे?
गणूर.
गणूर. आणि येऊ किती गेले?
गणूर. अकराशे.
अकरा ऐंशी का? बरं, ॲव्हरेज क्वालिटी अकराशे ऐंशी. हे तेराशे तीस.
तीस रुपये.
ओके. किती गेले भाऊ हे?
चौदा रुपये.
चौदा रुपये किलो, चौदाशे क्विंटल. कुठला आहे कांदा?
पातर शंभर.
पाथर शंभे. बर, भाऊ किती गेले?
साडे चौदा.
साडे चौदा. चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे मित्रांनो. सुपर एक सारखा माल आहे, ड्राय आहे. कुठला कांदा?
कातर.
कातरणी. कोणतं बियाणं आहे?
डबल पत्ती.
डबल पद्धतीचं. बरं, ओके. आपले
हे चौदा साठ गेले. चौदा सात कातर.
चौदाशे साठ कातरणीचाच माल का? बरं, <laughs> कालपासूनच आलो.
दोन दिवसापूर्वी व्हिडिओ नाही काढला तुम्ही. सगळे तुमचे व्हिडिओ बघा युट्यूबला होतं.
हा ना, हो, बरं बरं, thank you.
हा हा.
किती गेले म्हटले? चौदाशे साठ.
चौदा सात.
बरं, कातरणीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे आपलं?
हे चायना आहे.
चायना. ओके. बियाणं विकता का तुम्ही?
उडा विकतो.
ओळा तेच ना मग, ओळा बियाणं एकच. काय नंबर आहे तुमचा सांगा मग.
नव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर तीस चौतीस.
नव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर तीस चौतीस.
तीस चौतीस.
बर, डबल पत्ती.
डबल पत्ती.
ओके, डबल पत्ती बियाणं कोणाला पाहिजे असेल शेतकरी मित्रांनो तर नंबर कॉन्टॅक्ट करा. सुपर क्वालिटीचे कांदे बघू शकता. गेले आज चौदाशे सव्वीस, चौदाशे सव्वीस कातरणीचा माल
सव्वीस.
कातरणीचा माल.
चौदाशे सव्वीस. मित्रांनो आज पुन्हा मार्केट डाऊन झालेलं आहे.
पूर्ण मार्केट डाऊन झालं.
काल किती गेले होते?
काल
साडे सोळा.
हा नाही साडे सोळा झाले होते काल, बरोबर.
बापरे, बरोबर. म्हणजे दीडशे दोनशे रुपयानं कमी झाले आज.
ए मावली काल साडे सोळा जायले पा.
काल तुमचे किती गेले होते?
साडे सोळाशे.
आज किती गेले?
आज पंधराशे.
पंधराशे.
दीडशे रुपयाने तुटत.
दीडशे रुपयानं फटका.
दोनशेला तुटेल माल.
बरोबर आहे. सुपर क्वालिटी ना, एकच माल आहे, पण मग काल सोळाशे, आज डायरेक्ट साडे चौदाशे ना, पंधराशे, सॉरी, दीडशे रुपयाचा फरक.
पंधराशे. दीडशे रुपयाचा फरक.
बघू शकता क्वालिटी चांगली आहे, पण त्या मापाने बाजारभाव नाही भेटत आहे शेतकऱ्यांना. अतिशय असं चालू असल्यावर काही मजा नाही.
काही नाही, काय काय खर्च वसूल नाही.
सीझन असाच जाणार आहे तुमचा.
बुडतीचे पाय डोकं काही सगळे.
<laughs> बरोबर आहे. काय भाव गेले काका आज?
सोळाशे एक्कावन्न रुपये.
सोळा एक्कावन्न का? काल किती होते हो?
काल पण सोळा एकसष्ट जायला.
काल सोळा एकसष्ट होते. बरं, दहा रुपयानं कमी गेले आज तरी.
दहा रुपये कमी गेले.
ओके, सोळाशे एक्कावन्न. कोणतं बियाणं आहे?
हे डबल पत्तीच आहे.
डबल पत्ती ना? नारळी, नारळी डबल पत्ती बियाणं आहे मित्रांनो. सोळाशे एक्कावन्न रुपये. बघू पुढं आपण. भाऊ हे का हो? किती गेले? साडेबारा. बर, साडेबाराशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. साडेबाराशे रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे कांदा आज. बघू पुढं काय गेले भाऊ आज?
त्याची त्याची किती झाली?
का हो? का का चौदा चाळीस.
चौदा चाळीस.
बर, one thousand four hundred forty rupees, चौदाशे चाळीस.
तुम्ही तिकडे आले नाही, मी भाव सांगणार नाही.
Sheti Katta चौदाशे चाळीस.
तिकडे आले नाही ना तुम्हाला मी भाव सांगणार नाही.
कुठं काय भाव जाईल ते पावती दाखवा तुमची. सोळाशे नव्याण्णव. कुठे आहे गाडी आपली? पुढच्या लाईनीला होती का?
हा, सोळाशे नव्याण्णव.
ओके, सोळा नव्याण्णव जाईल. काका आपले किती गेले?
पंधराशे पाच.
पंधरा पासष्ट. बर, सुपर क्वालिटी कातरणीचा माल आहे मित्रांनो. पंधराशे पासष्ट, one thousand five hundred sixty five rupees.
पाचशे देऊन गेली तुम्ही सोळाशे. मी सांगतो सोळाशे नव्याण्णव आहे. हा, चौदाशे रुपये.
काय भाव गेले काका हे? चौदाशे का? बर, वन थाउजंड फोर हंड्रेड. कुठले कातरणी?
हो का तर
कोणतं बियाणं?
डबल पत्ती.
डबल पण. ओके, किती जाईल काय ना?
चौदा एकसष्ट.
चौदा एकसष्ट राहिले. बरं बरं. गेले भाऊ ये बाराशे.
बाराशे.
बरं, कुठला आहे माल?
बुत्यानं.
भुत्यानं बाराशे रुपये. भाऊ गेले गोल्टी? हो, सहाशे रुपये राहिले का? बर, ओके. आपले किती गेले हो?
अकरा पंचवीस.
अकरा पंचवीस. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, बुरकट कांदा आहे, अकराशे पंचवीस रुपये. आपले किती गेले? हजार. बर, कुठला आहे? पिंपळनेर. हजार रुपये गेलेले आहे. ॲव्हरेज क्वालिटी माल आहे, साईज पण बारीक आहे. हजार रुपये गेले.
भाव घेईन अकराशे रुपये.
अकराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मिक्स साईज आहे, अकराशे रुपये. कुठले माल?
प्युअर खेळ.
प्युअर खेडा का? बर, अकराशे रुपये. किती गेले?
अकरा.
अकराशे. कुठले कांदे?
चांगली.
सांगवी. बर, अकराशे रुपये. हे काय पाऊस पाण्यामुळे असं झालंय का?
पाण्यामुळे खराब झाले.
पाण्यामुळे खराब झाले ना? बरं बरं, ओके.
त्याचं पाण्या.
हो, काय भाव गेले?
हे साडे चौदाशे रुपये गेले.
साडे चौदाशे. काल होते का?
हा मग.
काल किती गेले होते?
हे काल गोल्टा होता बारा बावन्न होईल.
हा हा बारा बावन्न गोल्टा, बारा बावन्न. आज हे साडे चौदा. चांगला माल गेला तुमचा.
चांगला माल गेला आज, थोडं कमी झालं ना.
बरं, आज कमी झालं ना? बरं, साडे चौदाशे. कोणतं बियाणं येतं?
हे डबल पत्ती.
डबल पत्ती. कुठली आपण? कातरणी. आपले?
पंधराशे रुपये.
पंधराशे. ड्राय माल आहे, सुपर एकदम. कुठला आहे माल?
साबरवाडी.
साबरवाडी. कोणता तालुका?
येवला.
येवला का? बर, कोणतं बियाणं?
ही नारळी ना.
नारळी का? बर, नारळी डबल पत्ती.
काल सोळाशे बा सोळा.
काल किती? सोळाशे.
काल सोळाशे सोळा होईल.
सोळाशे सोळा. आज किती म्हटले?
पंधरा.
पंधरा.
हां, एकशे सोळा रुपये.
बर, एकशे सोळा रुपये क्विंटल माग.
दर गाडी माग शंभर कमीच होऊ राहिली.
कमीच हो राहील दरबर. बरोबर बरोबर.
आता हे पंधरा रुपये.
डबल पत्ती मित्रांनो बघू शकता नारळीला. वरची एक लाल गेल्यावरती मध्ये पण एक लालच येते, त्यामुळे थोडा बाजारभाव बरा भेटतो बाकीच्या बियाण्यांच्या कांद्यापेक्षा. बघू पुढं. भाऊ आपले?
साडे चौदा.
साडे चौदा. ओके. कुठले माल?
आंतरवेली येवला.
आंतरवेली येवला. ओके. काय हो गेले?
पंधराशे रुपये गेले.
पंधरा. बर, पंधराशे. ड्राय एकदम सुपर क्वालिटी. कोणतं बियाणं?
डबल पण.
डबल पत्ती. कुठला माल आपला?
कातरणी.
कातरणी. डबल पत्ती बियाण्यास कांदा आहे, पंधराशे रुपये जायले. काल किती गेले होते हो?
सोळाशे सोळा.
सोळाशे सोळा. बरं, एकशे सोळा रुपये क्विंटल माग. किती क्विंटल गाडी बसती?
कालची अठ्ठावीस बसली, आज तेवढीच बस.
आज आहे तेवढीच. बापरे, म्हणजे जवळपास तीन साडेतीन हजार रुपये आज तोटा आहे गाडी माग. माल सारखाच?
हा माल एक तोच माल आहे.
तोच माल आहे, बरोबर आहे. बघू पुढं. तेराशे. तेराशेच का? बर, तेराशे रुपये.